चांदवडकडून टमाटे घेऊन पिंपळगावकडे जाणाऱ्या छोट्या हत्ती या वाहन चालकाचे नियंत्रण सुटल्याने त्याने विद्यार्थ्यांना चिरडून रस्त्यावर वाहन पलटी झाले. त्यात एका विद्यार्थ्याचा मृत्यू झालाय. सदरची घटना घडताच सोग्रस फाट्यावरील गावकरी रस्त्यावर उपस्थित झाले आणि अपघातात 12 विद्यार्थी जखमी झाले असून एका विद्यार्थ्याचा मृत्यू झालाय. पोलीस प्रशासन तात्काळ अपघातस्थळी दाखल होत नागरिकांच्या मदतीने पलटी झालेला टेम्पो सरळ केला. अपघातात जखमी झालेल्या विद्यार्थ्यांना तात्काळ उपजिल्हा रुग्णालयातून पिंपळगाव आणि नाशिक येथे हलवण्यात आले. सदरचा अपघात घडल्यानंतर नागरिकांचा रोष वाढून नागरिकांनी तात्काळ रास्ता रोकोचे पाऊल उचलले आणि रास्ता रोखत सदर घटनेचा निषेध केला. सदर ठिकाणी मंत्री दादा भुसे जात असताना त्यांना हा प्रकार लक्षात येताच घटनास्थळी दाखल होऊन त्यांनी अपघातात जखमी झालेल्यांची विचारपूस केली आणि अपघात घडलेल्या ठिकाणी तात्काळ मदत उपलब्ध करून दिली.
असं बी होऊ दे. प्रशासन काय असं मनावर घेत नाही, होऊ दे जेवढे जाऊ दे. ए माईक दे. माईक दे त्याला,
NCN न्यूजसाठी सुनील अण्णा सोनवणे, चांदवड.